गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नुकतेच काही महिन्यांपूर्वी पुष्पा टू सिनेमा प्रदर्शित झाला होता. सिनेचाहत्यांनी त्यालाही भरभरून दाद दिली. त्यामुळे चंदन तस्कर पुष्पाची भुरळच चाहत्यांना पडल्याचे दिसून आले. दरम्यान पुणे पोलिसांनी चंदन तस्करीचा ट्रक पकडला असून आता या तस्करीच्या मास्टरमाइंड वा म्होरक्यापर्यंत पोहोचण्यासाठी तपास सुरू आहे. कर्नाटकची राजधानी असलेल्या बंगळुरूहून मुंबईच्या दिशेनं निघालेलं कंटेनर भरून चंदन जप्त करण्यात आलं आहे. आता या चंदन तस्करीच्या सिंडिकेट मेंबर म्हणजेच पुष्पाचा शोध सुरू झाला. या प्रकरणी पुण्यातील पोलिसांनी सध्या चालकासह एकाला ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून प्राथमिक चौकशी करण्यात येत आहे. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील उर्से टोल नाक्यावर पिंपरी चिंचवड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. जे एन पी टीवरून हे चंदन आंतरराष्ट्रीय बाजारात जाणार होतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. तब्बल दहा ते बारा कोटी रुपयांचं हे चंदन असेल अशी प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी पुण्यातील गुन्हे विभागाकडून चंदनाचं वजन केलं जात आहे. त्यानंतर हे चंदन किती आहे आणि चंदनाची बाजारातील किंमत किती व इतर बाबींचा उलगडा होईल. दरम्यान पोलिसांकडून उद्या पत्रकार परिषदेत या चंदन तस्करीची माहिती सार्वजनिक केली जाईल. तत्पूर्वी पोलिसांनी पकडलेले चंदन आणि चंदन तस्करीचा ट्रक पाहून कुणालाही पुष्पा सिनेमाची आणि अल्लू अर्जुनची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान हे चंदन लाल चंदन आहे की चंदनातील नेमका कुठला प्रकार आहे याबाबतही पोलिसांकडून तपास केला जात आहे. मात्र चंदनाने भरलेला कंटेनर, लालबुंद लाकडं आणि आरोपीला पाहून पुष्पा सिनेमाचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.